आता ते तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. हा रस्ता जो आहे, मूळतः हा रस्ता आहे ना, एक pune महानगरपालिकेचे कनिष्ठ अभियंता आहेत अक्षय राऊत आणि एक तपन चिकणे म्हणून, हा त्यांच्या अंडर रस्ता आहे. आणि ह्या आपले जे पावसकर साहेबांनी ते दुसऱ्याच अधिकाऱ्याला या रस्त्याच्या कामाचं जबाबदारी दिली. त्या अधिकाऱ्यांनी, त्या अभियंत्यांनी ह्या राऊत बिऊत त्यांना काहीच माहीत नाही आणि रस्त्याचं काम चालू केलं. आणि या पावसकर साहेबांच्या तुघलक बुद्धीतून काही चालतं. आता हा रस्ता जो आहे तो maharashtra मंडळ शाळेच्या इथं ह्यांनी रातोरात डांबरीकरण करून टाकला. आणि मग नंतर आम्ही डांबरीकरण झाल्यानंतर ह्या भागातल्या जे society चे जे पदाधिकारी आहेत यांना घेऊन आम्ही या ठिकाणी आलो आणि जागेवर चर्चा केली. तर जे संबंधित अभियंते आत्ता जे पावसकर साहेबांनी नवीन काम ज्यांना दिले त्यांना म्हटलं, अहो इथं कुठल्याही पद्धतीच्या लाईन साजू नाहीत, इथं ड्रेनेज लाईन चोकअप होते. आम्ही सांगितलं की आता या पोलिसांकडून जे नवीन केबल टाकण्याचं काम आहे, या कुठल्याही पद्धतीचं काम केलं नसताना तुम्ही कशासाठी डांबरीकरण करताय?
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.